अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shreeswamisamarth. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे सोमवार बावीस जानेवारी दोन हजार चोवीस आणि सगळ्यांना सगळ्यांना माहिती आहे की या शुभ दिवशी अयोध्या येथे असं भव्य दिव्य मंदिर बांधण्यात आलेलं आहे. ते कोणासाठी? तर प्रभू श्रीरामांसाठी. आणि प्रभू श्रीरामांची तिथे बाल स्वरूपातील अशी नवीन मूर्ती तिथे उद्या विराजमान होणार आहे. त्या मंदिरामध्ये तिची प्राणप्रतिष्ठापना उद्या त्या मंदिरामध्ये होणार आहे. असा हा उद्याचा खूप मोठा शुभ दिवस आपल्या आयुष्यामध्ये आलेला आहे. पाचशे वर्षानंतर अक्षरशः हा दिवस आपल्या आयुष्यामध्ये आलेला आहे, जेणेकरून प्रभू श्रीराम यांना एक स्वतःचं मंदिर, हक्काचं मंदिर, हक्काची जागा जी असते ती मिळालेली आहे पाचशे वर्षानंतर. आणि प्र म्हणजे भरपूर करोडो हिंदू लोकांसाठी हा उद्याचा खूप दिवस खूप महत्त्वाचा असणार आहे. तर त्या निमित्ताने आपल्या सगळ्यांच्या घरात, म्हणजे काही लोकांच्या घरी ही आलेली आहे की नाही निमंत्रण पत्रिका माहिती नाही, पण भरपूर लोकांच्या घरी अशी निमंत्रण पत्रिका आलेली असेल. त्याच्यामध्ये आपल्याला श्रीराम श्रीरामांसाठी जे मंदिर बांधलेलं आहे अयोध्यामध्ये, राम जन्मभूमीमध्ये, निर्माणामधील मंदिर अयोध्या असं नाव दिलेलं आहे खाली आणि असं मंदिराचं चित्र दिलेलं आहे त्या निमंत्रण पत्रिकेमध्ये. त्याचबरोबर असे एक कागद पण आलेलं आहे. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यामध्ये आलेलं आहे ते म्हणजे अक्षदा. आणि ह्या अक्षदा श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्या येथून आलेल्या आहेत असं सांगण्यात आलेलं आहे. आणि अशी निमंत्रण पत्रिका सुद्धा त्याच्यासोबत दिलेली आहे. खूप लोकांच्या घरी अशा अक्षदा आणि निमंत्रण पत्रिका आलेल्या असतील. तर आता आणि काहींच्या घरी आल्या नसतील तर त्यांच्यासाठी सुद्धा सांगणार आहे की काय करायचं आहे उद्या आपल्याला. त्याचबरोबर ह्या ज्या पिवळ्या अक्षदा आलेल्या आहेत याच्यामध्ये पिवळ्या स्वरूपातील अक्षदा दिलेल्या आहेत. मग ह्या अक्षदा आपल्या घरी आता आलेल्या आहेत, मग खूप लोकांना माहिती नाही की ह्या अक्षदांचं काय करायचं आहे. तर ह्याच्याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी माहिती सांगणार आहे की उद्या बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी ज्या वेळेस अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांची बालस्वरूपातील नवीन मूर्ती जिची प्राणप्रतिष्ठापना त्या मंदिरात होणार आहे त्यावेळेस आपल्याला या अक्षदांचं काय करायचं आहे. ह्या अक्षदा तुमच्या घरी आल्या आहेत म्हणजेच काय, तर प्रभू श्रीराम तुमच्या घरी आलेले आहेत. कारण की देव भगवान भगवंत जे आहे किंवा आपले देव जे आहे ते कुठल्या स्वरूपात आपल्याला दर्शन देतील किंवा कुठल्या स्वरूपात आपल्या घरात येतील हे माहिती नसतं. मग ते प्रसादाच्या स्वरूपात असेल किंवा अक्षदांच्या स्वरूपात असेल, कशाही स्वरूपामध्ये भगवंत आपल्याला दर्शन देतात. त्याच्यामुळे या जर अक्षदा तुमच्या घरी आल्या असतील तर अक्षरशः सोन्या चांदीपेक्षा अक्षरशः मौल्यवान वस्तू तुमच्या घरात आलेली आहे. कारण की याच्यासोबत भगवान श्री प्रभू रामांचा आशीर्वाद तुमच्या घरामध्ये आलेला आहे आणि तुम्ही खूप नशीबवान आहात की एवढ्या करोडो लाखो लोकांमध्ये तुमच्या घरात ह्या अक्षदा पोहोचलेल्या आहेत. कारण की खूप लोकांच्या घरी या अक्षदा पोहोचलेल्या नाही आहेत. अक्षरशः छोटी छोटी गावं असतील किंवा खेडेगाव असतील तिथे सुद्धा ह्या अक्षदा पोहोचलेल्या नाही आहेत. फक्त काही काहींच्या घरामध्ये ह्या अक्षदा आलेल्या आहेत, पोहोचवण्याचं पोहोचवण्याचं काम केलेलं आहे.
तर अशा प्रकारे ज्या मंगल अक्षदा आलेल्या असतीलच तुमच्या घरात, तर आता या मंगल अक्षदांचं करायचं काय आहे? तर उद्या ज्यावेळेस अयोध्येमध्ये जी पूजा अर्चा चालू असणार आहे उद्या सकाळपासूनच, आणि त्याचबरोबर ज्यावेळेस त्या मूर्तीची म्हणजेच प्रभू श्रीरामांची जी बाल स्वरूपातील जी मूर्ती आहे तिची ज्यावेळेस मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठापना होईल त्याच वेळेस तुम्हाला ह्या अक्षदा याच्यातून काढून घ्यायच्या आहेत आणि त्या अक्षदा तुम्हाला एका छान असा तुमच्याकडे तुम्ही म्हणजे लाल म्हणजे पाट घ्या, चौरंग घ्या, त्याच्यावरती छान वस्त्र अंथरा धुतलेलं आणि त्याच्यावरती ह्या अक्षदा ठेवा. अक्षदा एखादा छोट्याशा ताटी ताटलीमध्ये किंवा वाटी असेल त्याच्यामध्ये ठेवा आणि ह्या अक्षदा तिथे आधी तुम्हाला त्या अक्षदांची पूजा अर्चा करायची आहे. तुमच्या घरामध्ये श्री प्रभू श्रीरामांचा फोटो असेल किंवा फोटो नसेल तर मग सरळ सरळ तुम्ही ह्याचे तुमच्याकडे निमंत्रण पत्रिका जी आलेली आहे याच्यामध्ये रामाचा पण फोटो आहे आणि मंदिरात सुद्धा फोटो दिलेला आहे. सरळ सरळ ह्याची मांडणी तिथे समोर ठेवायची किंवा प्रभू श्रीरामांचा, सीता मातेचा आणि त्याचबरोबर हनुमानांचा पण फोटो असेल तुमच्याकडे किंवा मूर्ती असेल कोणाच्या घरामध्ये तर तिथे ती pranpratishthapana तिथे करायची आहे चौरंगावर किंवा पाटावरती आणि त्याच्यासमोर या अक्षदा तुम्हाला ठेवायच्या आहेत. आणि या अक्षदांचं अक्षरशः असं समजायचं की प्रभू श्रीरामच आपल्या घरी आलेले आहेत आणि ते आशीर्वादाच्या स्वरूपात आपल्या घरी आलेले आहेत. त्याच्यामुळे जशी आपण एखाद्या देवतेची जशी पूजा अर्चा म्हणजे पंचोपचार पूजा करतो तशी या अक्षदांची उद्या आपल्याला पंचोपचार पूजा करायची आहे. उद्या दिवसभरामध्ये करा. दिवसभरात तुम्ही म्हणजे ज्यावेळेस तिथे तुम्हाला तुमच्या टी व्हीमध्ये तर दिसेलच तुम्हाला की बा तिथे pranpratishthapana कधी होणार आहे, तिथे ती झाली की तुम्ही तुमच्या इथे ही पूजा सुरू करायची आहे आणि ह्या अक्षदांना पण पंचोपचार पूजा अर्चा करायची आहे. रामांचा फोटो असेल, मूर्ती असेल तर त्यांना सुद्धा तुम्हाला अभिषेक करता तर अभिषेक करा, पाण्याने अभिषेक करा, पंचामृताने अभिषेक करा, स्वइच्छेने यथाशक्ती करा. त्याचबरोबर हळद कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे आणि यथाशक्ती तुम्हाला जो काही नैवेद्य दाखवायचा आहे तो नैवेद्य तुम्हाला दाखवता येणार आहे उद्या. आणि त्याचबरोबर आपण म्हणतो ना एक रामज्योत उद्या लावायची आहे. ती रामज्योत म्हणजे आपल्याला प्रभू श्रीरामांसाठी ती ज्योत लावायची आहे. ती म्हणजे तुम्ही तुम्ही जिथे पूजा मांडणी करणार आहात या अक्षदांसाठी किंवा फोटो मांडणी करून तिथेच तुम्हाला ती रामज्योत सुद्धा लावायची आहे. तुम्ही ती उद्या दिवसभर तेवत ठेवू शकता, दिवसभर रात्रभर राहिली तरी चालेल. तर अशा प्रकारे रामज्योत तिथे तेवत ठेवायची आहे आपल्याला पूजेमध्ये. तर अशा प्रकारे अक्षदांचं तुम्हाला महत्त्व कळालं असेल की अक्षदा खूप जास्त मौल्यवान आहेत. कारण की आपल्याला तिथे जाणं तर शक्य नाही आहे, कारण की आपण म्हणतो ना की बा करोडो लोक तिथे जाऊ शकतात, पण तिथे गेलं तर खूप जास्त प्रमाणामध्ये गर्दी होऊ शकते. त्याच्यामुळे प्रत्येक व्यक्तीला त्या उद्या तिथे जाऊन त्या जे काही भव्य दिव्य जे सोहळा आहे तो बघणं शक्य होणार नाही आहे, तिथे जाऊन तिथे हजेरी लावणं होणार नाही आहे. त्याच्यामुळे करोडो लोकांपर्यंत ह्या अक्षदा पोहोचती केलेल्या आहेत, ज्या पिवळ्या अक्षदा आहेत. अक्षदा तुम्हाला माहिती असेल की आप म्हणजे याचं महत्त्व काय आहे अक्षदांचं. ज्यावेळेस आपल्या घरात लग्न कार्य असतं किंवा शुभ कार्य असतं त्यावेळेस आपण काय करतो, पत्रिका देतो, निमंत्रण पत्रिका, त्यावरती अक्षदा लावलेल्या असतात. बघा हळद कुंकू अक्षदा लावलेल्या असतात. तर का त्या अक्षदांचं महत्त्वच आहे की अक्षदा देऊन आपण एखाद्या व्यक्तीला आमंत्रण देतो की आमच्या लग्नाला या, आमच्या कार्यक्रमाला या, शुभ कार्यासाठी आपण ह्या अक्षदा देत असतो.
तर त्यासाठी जे अक्षदाचं महत्त्व खूप जास्त आहे. अक्षदा म्हणजे काय? अक्षय म्हणजे कधीही क्षय न होणारा, म्हणजे संपणारी नसणारी अशी ही गोष्ट आहे, ती म्हणजे अक्षदा. ज्यावेळेस त्या पिवळ्या अक्षदा तांदूळ असले की आपण साधारण समजतो, पण ज्यावेळेस ते पिवळे तांदूळ असतात त्याचं महत्त्व हे खूप जास्त प्रमाणात वाढलेलं असतं. आणि त्याच ह्या पिवळ्या अक्षदा आहेत आणि ह्या अयोध्येतून आलेल्या आहेत, सगळ्यांपर्यंत पोहोचती केलेल्या आहेत की तुम्हाला तर येणं शक्य नाही आहे उद्या बावीस जानेवारीला अयोध्येला, तर तुम्ही घरीच या अक्षदांची प्रभू श्रीराम भगवान श्रीराम समजून तुम्ही त्यांचा आशीर्वाद समजून ह्याचीच पूजा अर्चा उद्या घरात करा, पूजा करा. प्राणप्रतिष्ठापना जी काही तिथे होणार आहे ती बघून तुम्ही तुमच्या घरामध्ये त्याच वेळेस ती पूजा अर्चा करा, नैवेद्य दाखवा. आणि त्याचबरोबर उद्या आपल्याला अजूनही काही कामं करायची आहेत. आता तुम्ही अजून एक गोष्ट सांगते की ही तुम्ही पूजा अर्चा कराल ह्याची, मग त्यानंतर तुम्ही म्हणताल की ताई मग ह्या अक्षदांचा मी करायचं काय? पूजा अर्चा केली, पंचोपचार पूजा केली, नैवेद्य दाखवला, सगळ्या गोष्टी केल्या, आरती सुद्धा केली आम्ही प्रभू श्रीरामांची, रामरक्षा स्तोत्र सुद्धा पठण केलं, सगळं केलं. पण नंतर या अक्षदांचं काय करायचं? तर या अक्षदा तुम्ही काय करायचं, छानशा लाल कपड्यामध्ये बांधून तुम्ही तुमच्या घरामध्ये जी काही तिजोरी आहे जिथे तुम्ही तुमचं धन पैसा ठेवता तिथे सुद्धा ठेवू शकता, कारण की ह्याच्यामध्ये प्रभू श्रीरामांचा आशीर्वाद आहे. त्याचबरोबर तुम्हाला सांगितलं की अक्षदा म्हणजेच कधीही न संपणारी अशी ह्याची महती आहे, याचं ह्याचं महत्त्व आहे अक्षदांचं. तर अशा प्रकारे तुम्हाला वाटत असेल की तुमच्या घरातलं धनधान्य म्हणजे कधीही संपू नये पैसा, तर तुम्ही नक्कीच हे तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. त्याचबरोबर तुम्हाला थोड्याशा ह्याच्यातल्या अक्षदा तिजोरीत ठेवा, थोड्याशा अक्षदा तुम्ही तुमच्या घरामध्ये जिथे तुमचा धान्याचा साठा आहे तिथे तुम्ही ठेवू शकता. छोटीशी पोटली करून तिथे ठेवून द्या, चांगल्या स्वच्छ जागेवर ठेवा, जिथे काही घाण अडचण नसेल अशा ठिकाणी ठेवा. कारण की स्वयंपाकघर म्हणजे काय असतं, आपली अन्नपूर्णा माता, जिथे आपण धनधान्य म्हणजे धान्य ठेवत असतो, अन्नधान्य ठेवत असतो, जिथे आपण स्वयंपाक करत असतो, मग ते स्वयंपाक करत असतानाच तिथे कधीही धान्याचा साठा कमी होऊ नये असं वाटत असेल तर नक्कीच यातल्या थोडा अक्षदा आपल्या आपल्याला स्वयंपाकघरात ठेवायचा धान्याचा साठा असेल तिथे. त्यानंतर जे उरलेलं अक्षदा असेल ते तुम्ही देवघरामध्ये रोज त्याची पूजा करू शकता. पोटली करून किंवा कुठेतरी जागेवर कोपऱ्यात ठेवून देवघरामध्ये तुम्ही ती ठेवून रोज त्याची पंचोपचार किंवा धूपदीप जाऊन फूल ठेवून तुम्ही अक्षदा टाकून त्याच्यावरती तुम्ही पूजा करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला ह्या अक्षदा तुमच्या घरामध्ये ठेवता येणार आहेत. असं नाही की पूजा झाली किंवा मग कुठेतरी अडगळीत टाकल्या किंवा कुठे टाकून दिलं, असं करू नका, कारण की खूप महत्त्वाची ही गोष्ट आहे जी आपल्या घरी आलेलं आहे. खूप लोकांना असं भाग्य नाही भेटलं की त्यांच्या घरात ह्या अक्षदा आल्या असतील आणि त्यांना, म्हणूनच मी महत्त्व सांगते आहे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये की अक्षदांचं खूप जास्त महत्त्व आहे. जर नक्कीच तुमच्या घरामध्ये आल्या आहेत आणि तुम्ही कुठे ठेवून दिल्या आहेत तर नक्कीच तिथून बाहेर काढा आणि त्या चांगल्याच पुसून घ्या आणि देवघरामध्ये जी मा उद्या आपल्याला त्याची पूजा अर्चा करायची आहे, पंचोपचार पूजा करायची आहे. त्याचबरोबर उद्या आता आपल्याला काय अजून गोष्टी करायच्या आहेत, म्हणजेच उद्या आपल्याला प्रभू श्रीरामांचं तिथे म्हणजे मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठापना होणार आहे, त्या निमित्ताने आपल्याला करोडो हिंदूंना सांगितलेलं आहे किंवा उद्या आपल्याला दीपदान सुद्धा करता येणार आहे. जसं आपण म्हणजेच आपल्याला एक प्रकारची दुसरी दिवाळी साजरी करता येणार आहे. आपण आपण दिवाळीमध्ये म्हणजेच लक्ष्मीपूजनाच्या वेळेस आपण दिवाळी साजरी करतो, दिवे लावतो, आकाशकंदील लावतो, फटाके उडवतो, भरपूर प्रमाणात उजेड करतो आपण घरामध्ये. त्याचप्रमाणे उद्या आपल्याला दुसऱ्यांदा दिवाळी साजरी करायची आहे आपल्या या भारतामध्येच म्हणायला हवं, कारण की पाचशे वर्षानंतर हा योग आपल्या आयुष्यात आलेला आहे. सगळ्यांच्या हिंदू धर्म हिंदू लोकांच्या आयुष्यात हा हा म्हणजे क्षण आलेला आहे. त्याच्यामुळे उद्या आपल्याला संध्याकाळी आपल्याला आपल्या घरामध्ये उद्या लाइटिंग्स लावायचे आहे, जसे आपण दिवाळी लावतो, आणि दीपदान जेवढे जास्त करता येईल तेवढे जास्त उद्या दीपदान सुद्धा करायचे आहेत आपल्याला. मग दीपदान करताना उद्या तुम्ही त्याच्यामध्ये एक पितरांना सुद्धा दीपदान करू शकता. उद्या दक्षिणेकडे तोंड करून मातीचा दिवा किंवा तुम्ही कणकेचा दिवा ठेवू शकता. नंतर त्यातले तुम्हाला दीपदान म्हणजेच दोन दिवे तुम्ही तुमची प्रवेशद्वारावरती ठेवा, तुळशी मातेला एक ठेवा, नंतर गॅलरीमध्ये तुमचे जे काही असेल तिथे तुम्ही ठेवू शकता, नंतर स्वयंपाकघरामध्ये सुद्धा ठेवायचं आहे. अशा प्रकारे आपल्या घरामध्ये जेवढं जास्तीत जास्त दिवे दिवे लावता येतील तेवढे जास्तीत जास्त उद्या दिवे लावायचे आहेत, आकाशकंदील लावायचा आहे. त्याचबरोबर उद्या शंखनाद करता तर शंखनाद करा, घरामध्ये घंटानाद करा, आरती, भजन, कीर्तन जे काही तुम्हाला करता येईल, तुमच्या सोसायटीमध्ये जे काही तुम्हाला करता येईल कार्यक्रम उद्या सामूहिकरित्या ते सगळे तुम्ही उद्या करायला विसरू नका. त्या त्याच्यामुळेच तुम्हाला कळालं असेल की उद्या आपल्याला ज्या काही अक्षदा आपल्या म्हणजे उद्या अयोध्येमध्ये राम प्रभू श्री रामाची जी मूर्ती स्थाप प्रतिष्ठापना होणार आहे, प्राणप्रतिष्ठा होणार आहे, त्यानिमित्त आपल्या घरात ज्या अक्षदा आलेल्या आहेत त्या अक्षदांचं आपल्याला काय करायचं आहे ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळालं असेलच. त्याचबरोबर इतरही गोष्टी करायच्या आहेत, म्हणजेच त्यामध्ये दीपदान करायचं आहे, आपल्याला शंखनाद करायचा आहे, घंटानाद करायची आहे, भरपूर प्रमाणामध्ये होईल तर जास्तीत जास्त उद्या आपल्याला उजेड करायचा आहे आणि नक्कीच प्रभू श्री रामांची आरती करून त्यांना नैवेद्य दाखवायला सुद्धा विसरू नका. तर अशा प्रकारे ह्या तुम्हाला माहिती कळाली असेल तर माहिती आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. shreeswamisamarth.